माणुसकीला काळीमा फासणारी घटना. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त राज्यभरातून हजारो भाविक स्वामींच्या मंदिरापासून ते समाधी मठापर्यंत दंडवत घालत परिक्रमा पूर्ण करतात. मंदिरापासून समाधी मठापर्यंतचा मार्ग हा मुख्य बाजारातून जातो. दिवसभराच्या वर्दळीमुळे रस्त्यावर ठिकठिकाणी कचरा पडतो. अशा वेळी नगरपालिका प्रशासन हे रस्ता स्वच्छ करण्याऐवजी त्या कचऱ्यावर पाणी मारत भक्तांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.